हर्षभाऊ केसरी मैदानाचा सर्वात टॉप सेमी पाडला. सेमी क्रमांक 6 सुटला मित्रांनो. या सेमी क्रमांक 6मध्ये बकासूर विरुद्ध चंदर फायर विरुद्ध शनिशिंगणापूर चित्र्या विरुद्ध सुंदर बॉस ही मित्रांनो लढत आपला सुरुवातीला बघायला भेटली. परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तशी दोन गाड्यांमधील लढत झाली, ती म्हणजे शनिशिंगणापूर चित्र्या विरुद्ध मित्रांनो चंदर आणि फायर. आत्ताच झालेल्या गुळूंची मैदानातील एक नंबरची मानकरी जोडी आणि पुन्हा एकदा एका टॉपच्या सेमीत मित्रांनो बाजी मारली, तुफान अशी गाडी पाडली. तसेच आज मित्रांनो बकासूर आणि सुंदर बॉसची मित्रांनो हार झाली. पुढच्या मैदानासाठी या नंदींनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तसेच शनिशिंगापूरकरांचा चित्र्या क्वार्टर फायनलसाठी पात्र झाला, खूप सुंदर लढत झाली, त्यासुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि चंदर आणि फायर यांना फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या महिन्यांसाठी हार झालेल्या नंदींना खूप खूप शुभेच्छा आणि विजेता गाडीला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. वेगाचा शेवट सर्जा सेमी क्रमांक 7मध्ये पाळताना दिसेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.